नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. गणपती तर गेले गावाला, आता आपण पुन्हा टेलरिंग कामाची सुरुवात करायची. तर आज आपल्याला आहे ना गोल्डन कापडाचा ब्लाऊजला गोट काढायचा आहे आणि तेही सोप्या पद्धतीचा, आणि ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग. तर आपल्याला आहे ना गोल्डन कापडाचा गोट काढायचा आहे ब्लाऊजला. तर बघा, हे कापड आहे, हे सरळ आहे, हे आडवं आहे आणि हे क्रॉसमध्ये आहे. आणि खूप मोठी पट्टी काढायची नाही, फक्त एक इंचाची काढायची आणि तेही क्रॉसमध्ये एकसारखी पट्टी आली पाहिजे, बरोबर. तर अशा आपल्याला जेवढ्या जमतील तेवढ्या गळ्याच्या मापाप्रमाणे एक इंचाची पट्टी ही अशी काढून घ्यायची. आता मी बघा एक इंचाची पट्टी एकसारख्या अशा दोन तीन काढणार आहे. आता बघा, हे एक इंचाची मी पट्टी आहे ना क्रॉसमध्ये काढलेले आणि अशी लवचिक पाहिजे. लवचिक झाली असली ना तर त्याचे गोट काढायला पण सोपं आणि व्यवस्थित होतं. तर आता बघा, हे क्रॉसला क्रॉस मी असं व्यवस्थित जोडून घेणार आहे, बरोबर. तसंच दुसरी पट्टी ह्याच पद्धतीने मी जोडून घेणार आहे. झाले, कारण जास्त जॉईंट काढायचं नाही आपण, त्यामुळे थोडक्यात जॉईंटमध्येच ही पट्टी तयार करून घ्यायची, बरोबर. आता ही मी क्रॉस पट्टी काढून घेतलेली आहे एकसारखी, तेही एक इंचाची आहे. तर आता आपल्याला आहे ना एकसारखी साईडनी पाव इंचानी अशी किनारी मारून घ्यायची. हे बघा, एक इंचाची मी पट्टी तयार करून घेतलेली आहे आणि बघा त्याला मी पाव इंचानी अशी किनारी मारून घेणार आहे. तर तेव्हा पट्टी कशी आपली अशी गोल गोल फिरली पाहिजे, ओढून घ्यायची आणि पाव इंचाची अशी मस्तपैकी किनारी मारायची. कशी जिलेबी सारखं गोल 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 फिरती ना, म्हणजे ही पट्टीचं मटेरियल आपलं क्रॉसमध्ये कटिंग झालेलं असं जाणवतं. हे बघा, हे व्यवस्थित आहे ना, अशी गोल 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 पट्टी अशी बसली पाहिजे. आता हे आपण गळ्याला लावू. आता आपण ह्याला किनारी मारून तर घेतलेले पट्टीला, आता गळ्याला लावायचं. तर बघा, हे एक पाव इंचाचा दाब ठेवायचा आणि त्या हिशोबाने असं ओढून घ्यायची पट्टी, कधीही लूज ठेवायची नाही. गोट काढायचा असेल ना तेव्हा आपण अशी ओढून पट्टी घ्यायची, ते पण फक्त जिथं राऊंड भाग असतो ना तिथे घ्यायचं. सरळ भागाला नुसतं वरती धरायची ते कडेपर्यंत. आता मी कडेपर्यंत घेईन. आता बघा, गोल आकार आलाय ना, गोल आकार आला तिथं आपण असं ओढून धरायची पट्टी. जसं मार्जिंग आहे तसं मार्जिंग प्रमाणे जाऊ द्यायचं, अजिबात आहे ना वेडं वाकडं घ्यायचं नाही. त्यामुळे आहे ना गोट काढायला पण अडचण येत नाही आपल्याला. सरळ एकसारखं जिथं राऊंड आहे तिथं आपण ओढून घेतली आणि जो सरळ भाग आहे ना तो सरळ भागाला सरळ ठेवत जायचं, असं लूज सोडायचं नाही किंवा सैल सोडायचं नाही, त्यामुळे गोट व्यवस्थित येणार नाही.
आता बघा मी समोरल्या भागापर्यंत व्यवस्थित ही पट्टी लावत लावत आलेलो आहे आणि जिथं राऊंड आहे तिथं राऊंड मी बरोबर ओढून धरलेला आहे आणि तो शेवटपर्यंत संपलं. आपण अशी ही गळ्याला गोटची पट्टी लावून घेतलेली आहे. थोडं थोडंसं कापड ठेवून इथं कट करून टाकायचं, बरोबर. आता आपण पट्टी तर लावून घेतलेली आहे बघा, हे किनारी मारून. आता हा थोडासा भाग समोर ठेवलेला आहे, तो सरळ असा दुमडायचा बरोबर. आणि एवढ्याच हिशोबाने जेवढी बारकी आपण पायपिंग काढता येईल ना तेवढ्या हिशोबाने इथं असं धरायचं आणि सुरुवातीला थोडंसं दाब उचलून याला पक्क करायचं, हे बघा. आणि जेवढं हे मार्जिन आहे ना तेवढंच दुमडायचं आणि व्यवस्थित हे बघा ह्या हिशोबाने असा ओढून धरायचं आणि जसं ते दाबाच्या खाच्यातून जाईल ना तस तसं सुई जाऊ द्यायची. आता हे मी बघा अशी या बघा हे कापडाचं मार्जिन आहे ना ह्याच्या आत घालणार आणि ही पट्टीचं फक्त असं दुमडून घेणार, म्हणजे जास्त आपल्याला टेन्शन येणार नाही. हे बघा ह्या हिशोबाने व्यवस्थित ओढून धरणार. आता बघा हे मधला भाग आलेला आहे राऊंडचा, तर मी आहे ना व्यवस्थित असं ओढून धरणार गोटची पट्टी आणि ह्याच्या हिशोबाने ह्या दोन्ही खाच्याच्या मधोमध टीप आली पाहिजे आणि हळूहळू एक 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 इंचाच्या अंदाजाने हळूहळू हळू आपण जाऊ द्यायचं. त्याप्रमाणे हे कडेपर्यंत ह्याच पद्धतीने हे बघा असं दुमडून घ्यायचं. मी कसं दुमडतो, हे मार्जिन आत घालतो आणि हे वरचं कापड आहे ना ह्याला झाकून टाकतो, म्हणजे जेणे की आणि ह्या बोटाने चाळून खालच्या अंगठ्याने असं व्यवस्थित चाळून घ्यायचं आणि हे असं ओढून धरायचं आणि नजरेला आपल्याला कसं गोलाकारात येईल ना बारीकपणा ते डोक्यात धरून त्या पद्धतीने बघा जसं जातंय ना मशीन तशी आपली जाऊ द्यायची. आता हे मी कडेपर्यंत घेणार आहे. आता मी शेवटपर्यंत गोट काढत आलोय आणि समोरचं तोंड असताना ते तेवढंच दुमडायचं आणि याच्या आतमध्ये घालून याचं मार्जिन आतमध्ये दाबलं गेलं पाहिजे आणि व्यवस्थित हे अंगठ्याने ओढू चाळून आहे ना व्यवस्थित बघा जेवढा पायपिंगचा आकार आपण सुरुवातीपासून घेतलाय तेवढा शेवटपर्यंत आला पाहिजे आणि इथं पक्क करायचं. तुम्ही बघू शकता हे बघा गळ्याचा आकार गोटचा, दोरी घालायची सुद्धा आपल्याला गरज नाही आहे. बघा आहे का नाही व्यवस्थित बघू शकता तुम्ही. हे बघा गळ्याचा आकार असा व्यवस्थित आहे, गोट पण उचलला जात नाही, काही नाहीये. तुम्ही समोरल्यापासून हे बघा सुरुवातीपासून ते तुम्ही शेवटपर्यंत बघू शकता. हे बघा आणि आतमध्ये पण मार्जिन एकसारखी आलेली आहे, अजिबात मार्जिन जास्त नाहीये किंवा निघालेला नाहीये कुठे गोट, काही नाहीये. एकदा मशीन मारून घेतली, या बघा तुम्ही बघू शकता आतमधून एकसारखी जेवढे बाहेरून आहे तेवढे आतून पण आहे आणि गळा पण अजिबात उचललेला नाही. बघू शकता तुम्ही, करा प्रयत्न, तुम्ही पण नक्की होईल.